नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत भाजून तांदळाची खीर. एकदम मस्त होणारी अशी रवाळ तांदळाची खीर आणि खाताना थंड न लागणारी अशी खीर कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी आंबेमोहर तांदूळ घेतला आहे मी. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता याला स्वच्छ धुवून घेऊ 2-3 पाण्याने. आता इथे झाला आहे आपला तांदूळ धुवून आणि निथळून पण घेतला आहे. आता याला 10 ते 15 मिनिट सुकवून घेऊ किंवा यातलं पाणी आटेपर्यंत सुकवून घेऊ. फॅनखाली सुकवा किंवा तसंच सुकवा. आणि याला एका जाडबुडाच्या कढईत घेऊ आणि मस्त सोनेरी रंग येईपर्यंत याला भाजून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे भाजताना, मंद गॅसवरच भाजून घ्यायचा आहे एकसारखा हलवत तांदूळ. मस्त वास सुटेपर्यंत किंवा सोनेरी रंग येईपर्यंत तांदूळ भाजून घ्यायचे. तांदूळ पूर्ण सुकवूनच घ्या, नाहीतर कढईला चिकटतं खाली ते भाजताना. आता इथे मस्त मोकळा मोकळा झाला आपला तांदूळ आणि बघू शकता भाजून पण झाला आहे सोनेरी रंगावर मस्त आणि वास पण सुटलाय छान. आता याला काढून घेऊ, एका चाळणीवर काढू आणि थंड होऊ देऊ. आणि ज्या कढईमध्ये आपण तांदूळ भाजून घेतला त्याच कढईमध्ये 1 लिटर दूध टाकून घेऊ. याच्यामध्ये 1 लिटर दूध टाकून घेऊ. आपला तांदूळ थंड होतोय तोपर्यंत दूध पण गरम होईल. याला उकळी आल्यावरच आपल्याला तांदूळ टाकायचा आहे. आता 5 ते 7 मिनिटात आपले तांदूळ पण थंड झाले तिकडे. त्याला एका मिक्सरच्या भांड्यात घेऊ. मस्त कडक झालेत तांदूळ. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि रवाळ असं दळून घेऊ याला. आणि तुमच्याकडे जर विलायची पावडर नसेल तर यातच दळताना 2 विलायची टाकून घ्या, म्हणजे वेगळी विलायची पावडर करण्याची गरज नाही. गरम झालं आपले एक दूध तोपर्यंत त्यातलं 2 चमचे दूध एका वाटीत घेऊ आणि त्याच्यामध्ये थोड्याशा केशरच्या काड्या टाकून घेऊ आणि याला ठेवून देऊ. इकडे तांदूळ पण दळून झालेत आपले. मस्त असं रवाळ दळून घ्यायचं आहे. आपला रव्यापेक्षा जास्त थोडंसं जाड आणि भरड्यापेक्षा लापशीच्या थोडंसं कमी असं मध्यम दळून घ्यायचं आहे. खूप जाड नाही किंवा खूप बारीक नाही. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आणि याच्यामध्ये पाणी टाकू आपण. एक छोटा ग्लास पाणी टाकायचे, थोडं थोडं लागेल तसं. आणि याला मिक्स करून घ्यायचे, याची पेस्ट बनवून घ्यायची. थंडच पाणी वापरलेलं आहे मी हे. याची मस्त अशी पेस्ट बनवून घेऊ. अशी पेस्ट बनवली आणि ती उकळत्या दुधात टाकली की मग अजिबात गाठी होत नाहीत तांदळाच्या. आता इकडे आपल्या दुधाला पण उकळी यायला लागली तोपर्यंत. आता तयार केलेली पेस्ट याच्यामध्ये टाकून घेऊ. बघू शकता पेस्ट टाकली ना अजिबात गाठी होत नाही. डायरेक्ट जर पावडर टाकली तर खूप गाठी बांधतात त्या तांदळाच्या आणि मग त्या फोडायला खूप वेळ जातो किंवा सगळ्या फुटत पण नाहीत. त्यामुळे अशी पेस्ट करूनच टाकायची. बघू शकता एक पण गाठ झालेली नाही याच्यामध्ये, पूर्ण मोकळं झालं आहे मिश्रण याच्यात दुधात. आता याला थोडा वेळ शिजू देऊ. केशराच्या दुधाला पण आपल्या मस्त कलर आलाय, ते पण याच्यात टाकून घेऊ. केशर दूध टाकल्याने कलर आणि चव दोन्ही पण छान येते खिरीला, पण एकदम ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आपले तांदूळ शिजायला लागले, थोडीशी घट्ट घट्ट व्हायला लागली खीर. आणखी थोडा वेळाला शिजू देऊ, पण मधून मधून सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली लागल. बघू शकता आणखी थोडीशी घट्ट झाली. आता याच्यामध्ये एक वाटी साखर टाकून घेऊ किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि याला परत हलवून घेऊ. 7 ते 8 मिनिटात शिजते ही खीर, खूप जास्त वेळ लागत नाही खीर बनायला. आता इथे मस्त घट्टपणा आला आपल्या खिरीला आणि कलर पण छान झालाय दुधाचा. अगोदर पांढरा होता, आता मस्त लालसर कलर आलाय बासुंदीसारखा. आणखी थोडीशी घट्ट झाली शिजल्यावर खीर आणि एकदम अशी रवाळ खीर तयार झालेली आहे आपली. बघू शकता मस्त अशी खीर बनली आहे. तेवढ्या एक वाटी दूध, सॉरी एक वाटी तांदळासाठी 1 लिटर दूध बरोबर प्रमाणात झालं. पाणी अजिबात टाकलेलं नाही मी, तुम्ही अर्ध पाणी अर्ध दूध पण टाकू शकता. आता फोडणीसाठी इथं मी बदाम घेतलेत, चारोळ्या घेतल्यात, सुकं खोबरं आणि काजू घेतलेत. यातला एखादा ड्रायफ्रूट तुम्हाला नसेल घालायचा नका घालू, किंवा वाढवला तरी चालेल, पण सुकं खोबरं घाला, त्याने चव खूप छान येते खिरीला. तुपामध्ये खोबरं भाजलं की खूप मस्त चव येते.
आता आपण आपली खीर दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करू आणि इथं फोडणीसाठी फोडणी पात्र ठेवू, त्यात तूप घेऊ आणि त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊ. अगोदर खोबरं छान सोनेरी लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचं या तुपामध्ये, म्हणजे चव छान येते. खोबरं आणि तुपाची फोडणी मस्त बसते खिरीला. खोबरं थोडंसं लालसर झालं की बाकीचे ड्रायफ्रूट याच्यामध्ये टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ, थोडंसं परतून घेऊ. खोबऱ्याला छान लालसर कलर येऊ द्यायचा, मस्त खमंग फोडणी बसते मग आपल्या खिरीला. आणि आता ही फोडणी खिरीवर ओतून घेऊ. फोडणी ओतून घेतली इथं खिरीवर. आणखी 2 मिनिट शिजू देऊ आणि आपली खीर तयार आहे खाण्यासाठी. एकदम मस्त अशी गरेदार खीर झालेली आहे आणि खमंग पण खूप लागते ही खीर, थंड थंड लागत नाही खाताना, आपण तांदूळ भाजून घेतलेले असल्यामुळं. तर तुम्ही पण या पद्धतीने एक वेळेस खीर नक्की करून बघा. एकदम मस्त अशी रवाळ खीर झालेली आहे आपली.